सोशल मीडियावर एका अनोख्या निषेधाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ न्यू जर्सीतील क्रॅनफर्डच्या टाऊन हॉल बैठकीतला आहे.
Mister Thilly, I started your time.
इथं एका उमेदवारानं प्रॉपर्टी कर वाढीचा निषेध म्हणून हा डान्स केलाय. क्रॅनफर्ड टाउनशिप कमिटीचे उमेदवार बिल थिली यांनी निषेध करण्यासाठी चक्क ब्रेक डान्स केलाय.
Did you know I can do the backspin? Anybody?
याचा video सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
You want to see me do the backspin?
या बैठकीत लोक आपली मतं मांडतात, अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारतात. मात्र थिली यांनी बैठकीत अचानक उठून ब्रेकडान्स करायला सुरुवात केली. त्यामुळे बैठकीतल्या अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं. टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिकेतील अनेक वर्षांचे संबंध बिघडलेत. अशात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठं विधान केलंय. त्यांनी भारतासोबतचे व्यापारी संबंध सुधारण्याचे संकेत दिलेत. माझे सर्वात चांगले मित्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी येत्या आठवड्याभरात संवाद साधणार असल्याची पोस्ट ट्रम्प यांनी सोशल मीडियात टाकली आहे. अमेरिकेच्या अंतराळ संस्था नासाच्या पर्सिव्हरन्स या रोवरनं मंगळावर प्राचीन जीवसृष्टी असल्याचे संकेत दिलेत. लाल ग्रहाच्या पृष्ठभागावर रोवरला एक कोरडी नदी आणि तिच्या काठावर असलेले विशेष खडक सापडलेत. गेल्या चार वर्षात रोवरनं तीसहून अधिक नमुने गोळा केलेत. मात्र हे नमुने पृथ्वीवर आणल्यानंतरच त्यांच्या अभ्यासातून आणखी स्पष्टता मिळू शकते, असं नासाच्या शास्त्रज्ञांनी म्हटलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.